तुमच्या आदेशाला या सर्व महाविद्यालयांनी केराची टोपली दाखवली. तेरा तारखेला सुद्धा या महाशयांनी सर्व महाविद्यालयांच्या प्रिन्सिपलला मेलद्वारे त्यांना सूचित केलं की आपल्याकडील प्रवेश प्रक्रिया ही तेरा ए टू जी प्रमाणे होत असल्याचे निदर्शनास येत नाही. म्हणजे यांनी ॲक्सेप्ट केलंय, म्हणजे क्लिअर झालंय की गुणवत्ताधारक विद्यार्थ्याला यांनी समावेश करून घेतलेला नाही. काही ठराविक विद्यार्थ्यांना, काही हितसंबंध जोपासतात त्या विद्यार्थ्यांना हा प्रवेश दिला गेलाय. या धनाढ्या संस्थांच्या ज्या ज्यावेळेस विरोधात आम्ही एखादं पाऊल उचलतो तर आम्हाला सुद्धा काहीतरी प्रेशर असतील ना.
पण सर, या cet cell असेल, ए I C T असेल, या संस्था या म्हणजे ज्या ज्यांनी नियमबाह्य प्रवेश राबवलेत त्या संस्थांना अभय देते का असं वाटतं?
शंभर टक्के अभय देत आहे असं म्हणू आपण मिलीजुली बघते. तू मारल्यासारखं करायचं, मी रडल्यासारखं करणार. यांना सगळ्यांना माहिती आहे ही प्रवेश प्रक्रिया नियमबाह्य आहे. ज्या आम्ही सबळ पुरावे सादर केलेत, त्यांनी ऍक्सेप्ट केलेत, त्यांनी कारवाईचं पाऊल उचलले कागदोपत्री. हा कागदोपत्री cet cell फक्त माहिती पुस्तिका छापणार का स्पॉट राऊंडला जा?
नाही.
तुम्ही तिथे बसून भांडवलगी भांडवलगिरी करताय, तुम्ही वकिली करताय का तुम्हीच एजंट आहेत महाविद्यालयाचे?
नमस्कार, eduvarta न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Pune आणि पिंपरी चिंचवड परिसरातील नामांकित शैक्षणिक संस्थांनी विद्यार्थ्यांना नियमबाह्य प्रवेश दिल्याची तक्रार मोठ्या प्रमाणात होऊ लागली आणि याची चर्चा देखील तितक्याच प्रमाणात झाली. या सर्व विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत युवा सेनेचे सहसचिव Kalpesh Yadavji. नमस्कार, तुमचं eduvarta न्यूजमध्ये स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल सर, प्रामुख्याने आपली काय मागणी आहे या सर्व प्रकरणाची?
बघा, मागील दोन वर्षापासून आपण हा लढा उभा केलाय. आपल्या माध्यमातनं, समाज माध्यमातनं हा लढा ज्यावेळेस आम्ही चालू केला, त्याच्या प्रसार माध्यमांनी त्याच्या प्रेस केल्यात, बातम्या प्रसिद्ध केल्यात आणि तळागाळातील विद्यार्थी आणि पालकापर्यंत त्या आत्ता त्या पोहोचल्यात. आणि या लढ्याचं स्वरूप ह्या चळवळीमध्ये तयार झालं, याचं आम्हाला समाधान आहे. हे सर्व श्रेय तुमच्या आमच्या सर्वांना सगळ्यांना जातं, याचं आम्हाला शंभर टक्के समाधान आहे. आता हा विषय नेमका काय आहे, तर या cet cell ही शेवटच्या विद्यार्थ्याचा प्रवेश हा पारदर्शक पद्धतीने पार पाडावा यासाठी ही या cet cell स्थापना झाली, बरोबर.
बरोबर.
मग या सी ई टीकडनं शंभर टक्के शेवटचा प्रवेश हा सुद्धा गुणवत्तेनुसार हा झाला पाहिजे, ही धारणा हे सामान्य पालकाची आणि विद्यार्थ्यांची सर्वांची आहे.
ज्या इंजिनिअरिंगच्या टेक्निकलच्या ज्या प्रवेश प्रक्रिया आहेत या प्रवेश प्रक्रिया अगेन्स्ट कॅप म्हणजे काय, तर तिसऱ्या फेरीनंतर ज्या रिक्त जागा आहेत अगेन्स्ट कॅपच्या ज्या व्हेकंट सीट आहेत त्या आणि मॅनेजमेंट कोट्यातल्या या ज्या सीट आहेत या सीट ह्या गुणवत्तेनुसार भरल्या गेल्या पाहिजे, अशी सी ई टी सेलची ही गाईडलाईन्स होते. ही गाईडलाईन्स साधारणतः सी ई टी सेल ही प्रक्रिया चालू झाल्यानंतर सर्व महाविद्यालयांना निर्देशित करते आणि त्यांच्या माहिती पुस्तिकेतनं ती सर्वांना क्लिअर गाईडलाईन्स देते आणि त्या गाईडलाईन्सनुसार या सर्व महाविद्यालयांनी या प्रवेश प्रक्रिया पार पाडल्या पाहिजे. मग या दोन वर्षापासनं आपण ज्यावेळेस ह्या लढा उभा केला, आम्ही सातत्याने C E T cell, director of technical education आणि प्रवेश नियामक प्राधिकरण ए आर ए यांच्या संपर्कात राहून आम्ही यांना सर्वांना या महाविद्यालयांकडून होत असलेल्या नियमबाह्य प्रवेश प्रक्रियेची माहिती उपलब्ध करून दिली. त्याप्रमाणे आता यावर्षी आपण यावर्षी तीस ऑगस्टला म्हणजे साधारणतः तिसरी फेरी अंतिम टप्प्यामध्ये असताना आम्ही त्याच वेळेस या सर्व महाविद्यालयात जवळजवळ पंधरा महाविद्यालयांची लिस्ट या सी ई टी सेल राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष आयुक्त दिलीप सरदेसाई सर यांना प्रत्यक्ष भेटून यांना सर्व माहिती दिली. ए आर एचे डांगे आपले अध्यक्ष आहेत, त्या डांगे सरांना सुद्धा आम्ही ती कल्पना दिली की बाबा या सर्व महाविद्यालय नियमबाह्य पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पार पाडत असल्याचे सम समजते. ही प्रवेश प्रक्रिया तिसरी फेरी झाल्यानंतरच करायची आहे. ही कधी करायची आहे तर तिसरी फेरी झाल्यानंतर. मग अशा वेळी ही पूर्वी झाली आहे, मग या सर्व प्रवेशांना आपण मान्यता देऊ नये आणि केलेले प्रवेश हे रद्द करावेत अशा आम्ही ते निवेदन सादर केलं. त्याप्रमाणे ए आर एने आणि सी टी सेलनी क्लिअरली डायरेक्शन सर्व महाविद्यालयांना आणि डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशनला यांना दिले की बाबा या पंधरा महाविद्यालयांकडून जर अशा नियमबाह्य प्रवेश प्रक्रिया चालू असतील तर हे सर्व प्रवेशांना मान्यता देता येणार नाही आणि आपण म्हणजे डी टी ईने याचं पर्यवेक्षण करावं. मग नऊ सप्टेंबरला ही तिसरी फेरी संध्याकाळी पाच वाजता हा रिपोर्टिंगचा वेळ संपला आणि त्यानंतर मग या महाविद्यालयाने काय करायचं आहे, थर्टीन ए टू जी काय आहे, मग पोटनियम जो तेरा ए टू जी काय आहे, तर या तिसरी फेरी जी आहे त्या तिसरी फेरीच्या रिपोर्टिंगचा अवधी संपल्यानंतर ज्या जागा रिक्त राहतात त्या जागा आणि तुमच्या मॅनेजमेंटच्या कॉ इन्स्टिट्यूशनल कोट्यातल्या ज्या सीट आहेत त्याचे सीट मॅट्रिक त्यांनी प्रदर्शित करायची त्यांच्या संकेतस्थळावरती.
बरं.
त्यापूर्वी या सर्व प्रवेश प्रक्रियेसाठी त्यांनी स साधारणतः सर्व वर्तमानपत्र असतील किंवा त्यांच्या संकेतस्थळ असतील, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या प्रक्रियेची माहिती मिळावी आणि मॅनेजमेंट कोट्यातल्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्यावं घेता यावं, पार्टिसिपेट होता यावं, यासाठी विद्यार्थ्यांना गुगल फॉर्म किंवा वेबसाईटवरती ती संकेतस्थळावरती माहिती द्यावी की हे सीट मॅट्रिक्स आहे आणि गुगल फॉर्मद्वारे ते त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज करता यावेत. हे प्रवेश अर्ज जमा झाले की त्यांनी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावायची. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावल्यानंतर विद्यार्थ्यांना, पालकांना काही हरकती असतील त्या हरकती मांडण्याची एक विहित मुदत द्यायची आहे आणि मग फायनल मेरिट लिस्ट लावायची. फायनल मेरिट लिस्ट लावल्यानंतर त्या मेरिट वाईज साधारणतः जर तुमचा कट ऑफ हा नाईंटी सेवन असेल तर किंवा पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना या मेरिटमधील विद्यार्थ्यांना त्यांना स्पॉट राऊंडला बोलवायचं आहे आणि जशा तशा पद्धतीने त्या सर्व प्रे प्रवेश निश्चित करते. असा हा नियम तेरा ए टू जी आहे. मग तेरा ए टू जी प्रमाणे कोणीही प्रवेश प्रक्रिया पार पाडली नसल्याचे आम्ही अकरा तारखेला आणि तेरा तारखेला म्हणजे अकरा सप्टेंबर आणि तेरा सप्टेंबरला या दोन्ही दिवशी मी स्वतः सी ई टी कार्यालयाकडे गेलो आणि सी ई टी कार्यालयाच्या निदर्शनास आणून दिले की या बारा महाविद्यालयांनी कुठलेही डायरेक्ट तुम्ही दिलेले डायरेक्शनसुद्धा पाळत नाही आहेत आणि तुम्ही ज्यावेळेस कारवाईचा बडगा उचलला आहे किंवा तुम्ही का पावलं उचलताय, कागदोपत्री तुम्ही त्यांना आदेश देताय, तुमच्या आदेशाला या सर्व महाविद्यालयांनी केराची टोपली दाखवली. आता खऱ्या अर्थानं तुम्हाला कारवाईची वेळ आलेली आहे आणि मग असे प्रवेश जर असतील तर या प्रवेशांना तुम्ही मान्यता देण्यात येऊ नये, हे प्रवेश रद्द करा. तेरा तारखेला सुद्धा या महाशयांनी सर्व महाविद्यालयांच्या प्रिन्सिपलला मेलद्वारे त्यांना सूचित केलं की आपल्याकडील प्रवेश प्रक्रिया ही तेरा ए टू जी प्रमाणे होत असल्याचे निदर्शनास येत नाही, म्हणजे यांनी ॲक्सेप्ट केलंय.
बरोबर.
मग आता तुम्हाला वेळ आहे की आता ही सं प्रवेश प्रक्रिया जर आत्ता संपली आहे तर जे निश्चित केलेले प्रवेश आहेत या प्रवेशांना मान्यता देऊ नये, ते निश्चित केलेले प्रवेश रद्द करावेत आणि ज्या रद्द केलेल्या आत्ता ज्या जागा असतील त्या गुणवत्तेनुसार त्या विद्यार्थ्यांना मिळाव्यात. मग तुम्हाला विशेष फेरी राबवावी लागेल. यासाठी हीच आम्ही सगळा हा लढा उभा केला आणि हीच आमची मागणी आहे.
मात्र सर, एक प्रश्न प्रामुख्याने पडतो की यामध्ये गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना डावलण्यात येतं का?
शंभर टक्केच ना गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना डावलण्यात येतं, म्हणून तर आज विद्यार्थी बाहेर पडलाय, पालक बाहेर पडलाय, त्याला सुद्धा त्याचा हक्क हक्क तो मागण्यासाठी रस्त्यावरती उतरलेला आहे.
बरोबर.
आता हे विद्यार्थी नऊ अबाव नाईन्टीच्या पुढे माझ्याकडे किमान चारशे साडेचारशे विद्यार्थ्यांची आणि पालकांची नोंद आहे की या सर्व प्रवेश प्रक्रिया मा काही महाविद्यालयात आहेत. मग ते महाविद्यालय कोणते आहेत तर डी वाय पाटील आकुर्डी आहे, तुमचं कमिन्स आहे, व्ही आय टी आहे, पी आय सी टी. ह्या पी आय सी टीचंच गंमत अशी सांगता येईल की पी आय सी टीची तिसऱ्या फेरीपूर्वीच ही प्रक्रिया, प्रवेश प्रक्रिया, मॅनेजमेंटची प्रक्रिया पूर्ण झाल्याचे आम्ही निदर्शनास आणून दिलं आणि सी ई टी सेलने या सर्व प्रवेश प्रक्रिया रद्द केल्यात, रद्दही केल्यात. मग तुम्हाला जर ही कळलंय की बाबा या महाविद्यालयांनी नियमबाह्य प्रवेश प्रक्रिया राबवली, दोन हजार साधारणतः विद्यार्थ्यांचे प्र त्यांनी फायनल मेरिट लिस्ट ही तिसऱ्या फेरी पूर्वीच ही जाहीर केली, म्हणजे इन्स्टिट्यूशनल कोटा हा त्यांनी कंप्लीट भरलेला होता. मग ते प्रवेश रद्द करायचं जर तुम्ही आदेश दिला तर तुम्ही ऑब्झर्व का नाही मला? तुम्ही चोराला सांगताय तू पुन्हा एक काम कर, तू एक आता ही आता चूक झाली आणि आता तो, तो नवीन प्रक्रिया पार राबव. तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवलाच कसा? तुम्हाला काय आमच्या आमच्या साधारणतः पालकाची किंवा आमची साधारणतः अपेक्षा काय, तुमची आमची अपेक्षा काय, तर यांनी नियम बाह्य केले ना, मग त्याच्यावरती ऑब्झर्वर नेमावा आणि तुमच्या कंडक्ट तुम्ही ते मॉनिटरिंग करावं आणि पारदर्शकपणे ते प्रवेश प्रक्रिया पार पाडावी ना. म्हणजे खऱ्या अर्थानं नव्वद टक्के असतील, पंच्याण्णव टक्के असतील, शहाण्णव टक्के जो कोणी मेरिटमध्ये असेल त्या विद्यार्थ्याला न्याय मिळेल. आज झालं का तसं? तर आज पी आय सी टीने म्हणजे आदेश देऊन रद्द करून सुद्धा त्यांनी एन आर आय कोटा किंवा त्या स्पॉट राऊंडमध्ये नाईन्टी सिक्स नाईन्टी सेवनच्या विद्यार्थ्याला प्रवेश दिलेला नाही. आज विद्यार्थी तक्रार करतोय, म्हणजे क्लिअर झालंय की गुणवत्ताधारक विद्यार्थ्याला यांनी समावेश करून घेतलेला नाही. काही ठराविक विद्यार्थ्यांना, काही हितसंबंध जोपासतात त्या विद्यार्थ्यांना हा प्रवेश दिला गेलाय आणि हे खरं शंभर टक्के खरं आहे, हे प्रूफ झालंय, हे सी ई टीने मान्य केलंय आणि पालकही रस्त्यावर आलाय. मग आता ही प्रवेश प्रक्रिया रद्द केली जाईल पाहिजे आणि रद्द ज्या जागा असतील, ज्या वेकेंट जागा असतील त्या जागांवरती गुणवत्तेनुसार त्या प्रवेश केले पाहिजे.
मात्र ज्या शैक्षणिक संस्थांनी प्रवेश प्रक्रिया राबवली आहे त्या शैक्षणिक संस्थांवर काही कार्यवाही झाली आहे का किंवा होईल का असं वाटतं?
बघा, कार्यवाही झाली का तर आम्ही ज्यावेळेस एखादा विषय मांडतो किंवा तो सबळ पुराव्यानुसार ते आम्ही ज्यावेळी मांडतो तर ह्या कार्यालयाला असं पळकुटेपणा सा करता येणार नाही. मग ते काय करतात की बाबा कागदोपत्री या कारवाया करत आहोत असं निर्देशित करतात आणि समाधान केलं जातं, समाधान केलं जातं. प्रसार माध्यमातून बातम्या येतात किंवा आम्ही पण त्याचा असं म्हणावं लागेल की आम्ही पण स्वतःची पाठ ठोकून घेतो, तर पण तसं नाही आहे. आज खऱ्या अर्थानं पालक जागृत झालाय. जर यांनी सांगितलंय की बाबा या नियमबाह्य प्रवेश प्रक्रियांना मान्यता देता येणार नाही किंवा देण्यात येणार नाही असं क्लिअर डाय डायरेक्शन देतात, त्यावेळेस कुठेतरी भीतीचं वातावरण तयार होतं आणि फक्त हे वातावरणच असतं.
आता पालक उतरला ना तर न्याय शंभर टक्के मिळणार. विद्यार्थी हक्कासाठी बा बाहेर पडलाय तर न्याय नक्की मिळणार आणि तो मिळून देण्याची ही जबाबदारी ही स्वतः मी अंग घेतलेली आहे. कारण की दोन वर्षापासून हा मी जो लढा उभा केलेला आहे हा छोटा मोठा नाही, तर या धनाढ्या संस्थांच्या ज्या ज्यावेळेस विरोधात आम्ही एखादं पाऊल उचलतो तर आम्हाला सुद्धा काहीतरी प्रेशर असतील ना, तरी आम्ही तो रेटून धरला आहे. आणि शंभर टक्के हे प्रवेश जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि यांना आता बसून देणार नाही.
पण सर, या cet cell असेल, ए I C T असेल, या संस्था या म्हणजे ज्या ज्यांनी नियमबाह्य प्रवेश राबवलेत त्या संस्थांना अभय देते का असं वाटतं?
शंभर टक्के अभय देत आहे असं म्हणू आपण मिलीजुली बघत आहे. तू मारल्यासारखं करायचं, मी रडल्यासारखं करणार. यांना सगळ्यांना माहिती आहे ही प्रवेश प्रक्रिया नियमबाह्य आहे. ज्या आम्ही सबळ पुरावे सादर केलेत, त्यांनी ॲक्सेप्ट केलेत, त्यांनी कारवाईचं पाऊल उचलले कागदोपत्री, हा कागदोपत्री. तर तुम्हाला कागद चालवलाय, पेन चालवलाय ना, तर आता खऱ्या अर्थाने न्याय दिले देण्याची अपेक्षा आहे. पण हे काय करतात, आजचा दिवस फक्त पुढे ढकलायचा. यांना माहिती आहे नंतर कोणी फॉलोअप घेणार नाही. आपण कागदाला कागद लावलेला आहे, पुढे जर कोणी आलं तर त्या पद्धतीने आपण फेस करायचं. मुळात आता या सी ई टी सेलचं गंमत सांगतो मी तुम्हाला. ज्या वेळेस तुम्ही एखादं पाऊल उचलताय, तुम्ही एखाद्या कारवाईचा आदेश जारी करताय, त्या आदेशाप्रमाणे कारवाई होतीये का नाही होतीये याची चाचपणी किंवा मॉनिटरिंग काम करायचं पण सी ई टी सेलचं ना.
बरं.
cet cell फक्त माहिती पुस्तिका छापणार का? cet cell फक्त विद्यार्थ्यांच्या परीक्षा, ज्या प्रवेश परीक्षा आहेत, ज्या प्रवेश प्रक्रिया पार पाडण्यासाठी, पारदर्शकता आणण्यासाठी लाखो विद्यार्थ्यांची फी आकारतं आणि जवळजवळ शंभर कोटीचा हे स्वतःचं बस्तान बसून ते ऑफिस सजवलंय. तुमच्याकडे जर मॉनिटरिंग करायला मनुष्यबळ नसेल तर मनुष्यबळ हायर करा ना, तुम्ही कारणं नाही सांगायची. जर डी एम ई आरला ज्यावेळेस मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेसाठी तुम्ही मॉनिटरिंग करायला सांगता, मग आत्ता टेक्निकल ज्या ज्या प्रवेश प्रक्रिया आहेत त्या मॉनिटरिंग करायला तुम्ही संयुक्त का नाही कारवाई करत? तुम्ही फक्त सांगणार डी टी आता पर्यवेक्षण करण, मग पर्यवेक्षण केल्यानंतर आ केलंय का नाही केलंय त्याचा खुलासा आपल्या कार्यालयाकडे सादर झालाय का नाही, बरं तो योग्य आहे तर मग कारवाईचं पुढचं पाऊल काय, हे माहिती देण्याचं काम कोणाचं आहे? सी ई टी सेलचं.
बरोबर.
मग ते तसं नाही करत. ज्यावेळेस एखादी कॅपमध्ये प्रवेश असतो, मग आता ई डब्ल्यू एसचं सांगतो, गंमत सांगतो. या ई डब्ल्यू एसच्या प्रवेश साधारणतः जूनमध्ये ते ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र मराठ्यांना समाजाला द्यायचं ते बऱ्यापैकी बंद झालं. ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र मिळतच नाही.
ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र कुठल्या भाषेमध्ये मिळतं? इंग्रजी भाषेमध्ये. हे जग जाहीर आहे. हे सी ई टी कमिशनरच्या आयुक्ताला माहीत नाही. ज्यावेळेस सी ई टीच्या कमिशनर किंवा कमिशनर याला कारणीभूत आहे, ज्यावेळेस एखाद्या माहिती पुस्तिका तुम्ही प्रसिद्ध करता त्या माहिती पुस्तिकेमध्ये तुम्हाला ई डब्ल्यू एसचा फॉर्मॅट काय असला पाहिजे, यांनी तो मराठीमध्ये असला पाहिजे असं ते निर्देशित केले. मुळात आपलं महसूल खातं जे ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र देतं ते इंग्रजीमध्ये देतं, यांना माहिती नाही का? मग तो मराठीमध्ये त्यांनी तो छापला ना, तो अर्ज आहे, ते प्रमाणपत्र नाही. मग एवढं सुद्धा भान नाही यांना. मग ते डायरेक्ट त्या विद्यार्थ्याला सांगतात की बाबा तुझा प्रवेश रद्द केला जाईल, तू एक काम कर. जेव्हा त्या प्रवेशासाठी मग त्यांनी फोन केला तर त्याला सांगता एक काम कर, तू प्रवेश रद्द झाला, तू आता इन्स्टिट्यूट कोट्याला जा, तू मॅनेजमेंटला जा, स्पॉट राऊंडला जा. तुम्ही तिथे बसून भांडवलगिरी भांडवलगिरी करताय, तुम्ही वकिली करताय का तुम्हीच एजंट आहेत महाविद्यालयांचे? तुम्ही कसं सांगू शकता की बाबा एक काम करा, तुम्ही आता नाही होऊ शकत, तुम्ही स्पॉट राऊंडला जा? असं नाही चालणार ना. एखादा सी ई टी सेल आपण तुम्ही आम्ही विश्वास ठेवलाय की प्रवेश प्रक्रिया पारदर्शकपणे पाड पाडण्यासाठी या स्वायत्त संस्थेची स्थापना झाली, तर शेवटचा प्रवेशही तो गुणवत्तेनुसार झाला पाहिजे. ही क्लिअर मागणी आणि क्लिअर धारणा सामान्य पालकाची, सामान्य विद्यार्थ्याची, तुमची आमची तळागाळातल्या लोकांची आहे.
तर तुम्ही म्हणताय CET cell आणि या शैक्षणिक संस्थांचा मिलीभगत आहे, पण येणाऱ्या काळात तुमची भूमिका काय असेल विद्यार्थ्यांच्या हितासाठीची?
बघा, हा माझा आरोप आहे.
बरोबर.
हा आरोप खरा आहे का खोटा आहे हे सिद्ध करायची आता वेळ त्यांची आहे. मी माझा आरोप केलाय, माझा माझा अनुभव लक्षात घेता मी तो आरोप केलाय की सी ई टी सेल आणि या महाविद्यालयाची मिलीभ मिलीभल जुलीभगत आहे. हा माझा आरोप नाही, आता सामान्य पालकाचा सुद्धा झाला आहे. ज्यावेळेस अशा नियमबाह्य प्रवेश प्रक्रियेतनं ज्या वेळ या महाविद्यालय प्रवेश निश्चित करतात, या प्रवेशांना जर मान्यता मिळाली नाही, हे प्रवेश जर रद्द जर झाले तर हेच सगळे पालक आम्ही सुद्धा सी ई टी कमिशनरला डोक्यावर घेऊन त्यांची मिरवणूक काढू. पण त्यांनी ते पाऊल उचललं तर, नाहीतर मग आमचा आरोप जे आहे तो खराच आहे ना.
पण याचा पाठपुरावा तुम्ही कुठपर्यंत कराल?
बघा, आता ते कागदोपत्री अडकलेत.
बरोबर.
आम्ही ज्यावेळेस तीस ऑगस्टला ही प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी, म्हणजे तिसऱ्या फेरीचा अंतिम तिसरी फेरी ती नऊ तारखेला, नऊ डिसेंबरला सप्टेंबरला ती संपली पाच वाजता. आम्ही तीस ऑगस्टला सांगितलं की इन्स्टिट्यूशनल कोट्यातल्या ज्या प्रवेश आहेत, मॅनेजमेंटच्या प्रवेश या नियमाप्रमाणे या तिसऱ्या फेरीनंतर करणं अपेक्षित आहे. सर्व या महाविद्यालयांनी यापूर्वीच चालू केलेत, यापूर्वीच त्यांनी काउंटर उघडलेत. बरं, काउंटर नुसते उघडले नाहीत बरं का, मी विसरलो, या महाविद्यालयांमध्ये नेमणूक केलेले कलेक्टर का, त्या कलेक्टरांची यादीसुद्धा मी या सी ई टीच्या कमिशनरांकडे, ए आर एच्या कमिशनरांकडे मी सुपूर्द केली. मग त्यांनी मी केलेले तक्रार त्याच्यामध्ये तथ्य आहे का नाही आहे, तथ्य आहे तर मग नसेल तर त्यांनी चाचपणी केली पाहिजे ते, किंवा त्याच्यावरती क्लिअर माहिती घेतली पाहिजे, तसे डायरेक्शन दिले पाहिजे. मग डायरेक्शन त्यांनी दिलेत का? त्यांनी एकही व्यक्तीला किंवा एकाही संस्थेला या कलेक्टरांबाबत कुठलाही खुलासा मागितला नाही. म्हणजे काय, त्यांना पाठीशी त्यांना घालायचं. आम्ही ज्यावेळेस आरोप करतोय तो आरोप खरा आहे का खोटा आहे, तुमचं कामच आहे, तुमचं काम आहे संस्थेमध्ये जर अशा नियमबाह्य पद्धतीने आर्थिक गैरव्यवहारातनं हे प्रवेश जर निश्चित होत असतील तर त्या पर त्या प्रवेशांवरती कारवाईचं पाऊल उचलणं आणि त्या संस्थेंवरती कारवाईचं पाऊल उचलणं. तीस ऑगस्टला आम्ही ज्यावेळेस पत्र दिलं, निवेदन तक्रार निवेदन दिलं, त्यानंतर त्यांनी कारवाईचे निर्देश दिले. नऊ तारखेला ज्यावेळेस पाच वाजता ही पूर्ण प्रक्रिया चालू होते की बाबा जागा किती राहतात, इन्स्टिट्यूशनलच्या जागा किती आहेत, मग खऱ्या अर्थानं दहा तारखेपासनं पंधरा तारखेपर्यंत म्हणजे मुदतवाढ दिली, पंधरा तारखेपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असते. त्यामधल्या कालावधीमध्ये सुद्धा पुरावे दिलेत की यांच्या संकेतस्थळावरती यांनी काय केलंय, त्यांच्या संकेतस्थळावरती यांनी माहिती उपलब्ध केलीत का, यांच्या संकेतस्थळावरती त्यांनी शेड्यूल लावलंय का, यांच्या संकेतस्थळावरती यांनी विद्यार्थ्यांच्या पार्टिसिपेट होण्यासाठी प्रवेश अर्ज किंवा अर्ज असे उपलब्ध गुगल फॉर्मद्वारे काय उपलब्ध करून दिलेत का, असे कुठलेही दिले नव्हते. त्यांनी ते ॲक्सेप्ट केले. बरं, आम्ही खोटं बोलतोय तर त्यांच्याकडं टेक्निकल सगळ्या बाबी आहेत, ते I P address check करू शकतात, सायबर क्राईमच्या माध्यमातून सुद्धा ते चेक कर चाचपणी करू शकतात, पडताळणी करू शकतात. आणि ही या संस्थांनी केलेली नियमबाह्य प्रवेश प्रक्रियेच्या बाबतीमध्ये त्यांनी क्लिअर ॲक्सेप्ट केलं, मेल केले की आपल्या संस्थेमध्ये चालू असलेली प्रवेश प्रक्रिया ही आम्ही निर्देशित केलेल्या नियमावली तेरा ए टू जी प्रमाणे नाही. म्हणजे तुम्ही ॲक्सेप्ट केले ना आता, म्हणजे तुम्ही ॲक्सेप्ट केली, तुम्ही कारवाईचं पाऊल उचललंय, तुम्ही आदेश दिले. आता विद्यार्थी थेट विद्यार्थी आहे आमच्याबरोबर, आम्ही त्या विद्यार्थ्याला घेऊन जाणार. वेळ आत्ता कालचा आमचा फक्त डी टी कार्यालय होतं, वेळ आली त्या सी ई टी कमिशनर मुंबईला जाणार आम्ही, या पालकांना घेऊन तिथे बसणार. आम्हाला आमचा न्याय नाही मिळाला तर पुढं फक्त बघा तुम्ही काय होतं ते.
प्रवेश नियम डावलून प्रवेश प्रक्रिया राबवणाऱ्या या संस्थांविषयी तुम्हाला काय वाटतं ते या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओसाठी eduvarta न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.